अच्छा,
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता गणपतीला गावात आलोय. तर आता जरा रानात फिरायला चाललोय मित्रांसोबत. तर रानामध्ये काय आपल्याला भाज्या वगैरे मिळतात का ते बघायला चाललोय, असं थोडंसं एंटरटेनमेंटसाठी. तर चला आपण जाऊया, माझे मित्र आहेत सगळे सोबत. तर हा हर्षित आहे, हा विनोद आहे आणि तो मयूर आहे. तर आम्ही गावी आल्यावरती आम्ही नेहमी सोबत असतो. तर आता आम्ही चाललोय वरती असा रानात थोडंसं फिरायला आता.
वाघ बघायला. रानात आमच्या वाघ आहेत मोठे मोठे, तुम्हाला दाखवतो रान कोंबडी खाताना.
हम्म. हा, वाघ आम्ही तर अजून लहानापासून बघितलं नाही वाघ वगैरे, पण लोक बोलतात आहे. आणि गावामध्ये ढोरांना वगैरे वाघाने हे अटॅक वगैरे केला होता. तर असे दोन तीन इन्सिडेंट झाले होते. तर पूर्वीच्या लोकांनी बघितलं आहे, बट आम्ही कधी बघितलं नाही अजूनपर्यंत तरी. पण आपण जाऊया रानामध्ये.
आणि हा आमच्या गावी लागलेला टावर, त्याच्यावरती सिग्नल नाही आहेत, ते बी एस एन एलवाले आले होते.
आत्ताचा बी एस एन एलचा टावर लागला आहे गावामध्ये, अजून चालू नाही झाला तो. त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो तो अदर सिम्सना. आणि आमच्या गावची ही पाण्याची टाकी आहे, इथून आमच्या गावामध्ये खाली पाणी जातो. आणि गावामध्ये पाणी डायरेक्ट विहिरीचा येतो, तर त्याच्यासाठी हे प्युरिफायर पण लावलेले आहेत पुढे. ह्याच्यावरती आमचा क्रिकेटचा मैदान आहे, तो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतो. आता पूर्ण गवत झालं असेल तिथे. वातावरण बघा कसं आहे आणि झाडांच्या मधून आम्ही चालत चाललो आहे, खाली माती आहे आणि गावाला हीच मजा असते. मुंबईला त्या गटारातून चालण्यापेक्षा हे आमच्या गावाला या, जरा चिखलात पाय माखले ना तर बरं वाटेल, पुढे जाऊन पाणी पण मिळतं. आता आम्ही इथे मालावरती आलो, इथे आमचा क्रिकेटचा मोठा मैदान आहे.
चिखल थेरपी.
आता गवत वगैरे वाढलंय, पावसाचे दिवस आहेत, तर खूप असा मोठा माल आहे आमचा क्रिकेटचा.
आणि हा आमचा रोलर ग्राउंड बनवायचा.
तर हा रोलर आहे, त्याने आम्ही पीच वगैरे बनवतो. हा आमचा क्रिकेटचा मैदान आहे.
इकडे बॅट पण ठेवले रे पोराने.
आणि तिकडे आमचा देवस्थान आहे, गावदेव आहे आमचा तिकडे. जसं तुम्हाला मंदिर दिसायचं छोटंसं, तो गावदेव आहे आमचा. आणि इथे पोरं आता जे गणपतीला गावी आले तर ती पोरं पावसातून सुद्धा क्रिकेट कबड्डी खेळतात इथे येऊन. त्यांनी इथे थोडंसं हे चिखल करून ठेवलं,
हे चिचण्याचे झाडणार आहे विनोद,
इथे कबड्डी वगैरे खेळतात. इथे सुद्धा त्यांनी थोडंसं हे केलं आहे.
विनोद
तर गणपतीमध्ये अशी एन्जॉयमेंट असते इथे. हा एक बॉल भेटला इथे माझ्या मित्राला, तर तो खेळतोय.
बॅट इथं होती,
इथेच ठेवून गेलेत ते, खेळायला आले होते पोरं ते. तर आपण आता पुढे रानामध्ये जातोय. आपल्याला ती आलूवडीची पानं असतात, ती आपण जी तेरीच आलूवडीची पानं जी सगळ्यांना माहीत आहेत, तर त्याच्या व्यतिरिक्त अजून एक पान आहे, ते खूप छोटं असतं, पण त्याच्याने सुद्धा आलूवडी होते.
बॅट होती तिथं.
आणि ती आलूवडी जी आपण रेग्युलर पानाने करतो त्याच्यापेक्षा टेस्टी होते. तर आता आम्ही ते शोधायला चाललो रानामध्ये, तर बघूया आपल्याला मिळते काय.
हा तर मंडळी नक्की सांगा तुम्हाला हे गावचं असं वातावरण जंगलातलं कसं वाटतंय ते. आता आम्ही चाललोय फिरायला, एन्जॉय करायला, जरा निसर्गाचा आस्वाद घेत आहोत आम्ही आता. खूप मजा येते, खूप भारी वाटतं अशा वातावरणात फिरायला. आणि इथे छोटी छोटी झाडं दिसत आहेत ते त्या तर ते आहे ना चिचण्या असतात, तर चिचण्यांची झाडं बोलतात आमच्या इकडे त्याला.
लाईट ना जरा.
तर ते खूप सारी पावसात असेच येतात, त्यांना लावावं लागत नाही. तर मग ते खातात लोक. त्याच्या मोठे झाले की त्याचे असे एक शेंग येते, तर त्याच्यात दाणे असतात, तर ते लोक
What is this man?
Gesture navigation.
खातात त्यातले दाणे, खूप खूप आवडीने खातात. तर ते अजून मोठे झालेच नाही, तर ते लोक त्याच्यात शूट
Learn how to get around your phone.
म्हणजे मला कुठून कुणाला समजेल असं बोलायचं तो.
करतात तिकडे मागे. तर मित्रांनो तुम्ही हा व्ह्यू कसा वाटतोय तुम्हाला नक्की सांगा. आणि बघा तुम्ही आजूबाजूला सगळं कसं व्ह्यू आहे. आणि आम्ही आता चाललोय पुढे पुढे इकडेच. तर आता इथून आम्ही थोडंसं अजून आतमध्ये जाणार, मग नंतर आम्ही ते आलूवडीची पानं जी तुम्हाला मी बोललो आहे की जरा वेगळीच असतात, जसे तुम्ही रेग्युलर ते मोठी पानांची बनवता, तर हे छोटी पानं असतात. तर ती मिळतील काय सांगता नाहीत, कारण का त्यात तिला लवकर कीड लागते, तो पान गोड असतो थोडा त्याच्यामुळे. तर मिळाला तर खूप चांगलं होईल, तुम्हालासुद्धा आम्ही दाखवू की कोणत्या दुसऱ्या पानाची आलूवडी बनवतात आणि ती खूप टेस्टी होते ॲज कम्पेअर टू रेग्युलर आपण खातो. ठीक आहे, तर चला मग आपण बघूया पुढे पुढे, मजा घेत राहा व्हिडिओची.
झाड माहिती आहे का तुला कुठचं आहे?
अरे ह्या खैराचं झाड आहे बहुतेक, हे आपल्या इथे आहे ना ते फॉरेस्टवाले लोक आले होते, तर त्यांनी झाड लावलं होतं, तर खूप मोठं झालं ते. म्हणजे बाजूला सुद्धा आहे, इकडे तिकडे सगळीकडे लावलेत त्यांनी.
मला फॉरेस्टची झाडं मग हे लावायला पाहिजे ना, आंबा काजू बिजू, हे काय फालतू झाड
हा ते लावलेली, बट काय झालं की गावातल्या लोकांनी ते काजूची कोंब आल्यावरती त्याला खाली त्या त्याच्या बिया निघतात, तर ते काढून खाऊन टाकले, तर ते काही जास्त वाढले नाही.
ना. मला स्वतःच्या कलमात लावत असतील.
अरे हा हा ते पण असेल, एक काढून लावत असतील, आपल्याला काय माहित नाही त्याच्याबद्दल.
ही जागा पॅक केलेली आहे का?
हम्म. अरे ती जागा मला वाटतं ते कलम आहे कोणाचं तरी.
हा इथे पहिलं झाड होतं माहिती आहे, मोठं तुटला तो.
हो हो हो. अरे का लोक घाबरायचे तिथे, हा देवाचं ते स्थान होतं ते कुठल्या तरी.
वड होता ना, भीती वाटायची त्याच्यावरती, खूप कहाणी होत्या पहिला.
तो झाड आपला वादळ आलं त्याच्यामुळे तुटला ना.
हा बरोबर, त्याच्यामुळेच तुटला तो.
शायद त्या झाडामागे हम्म, तो गटात बघतो आम्ही सध्या.
आणि तू बघ झाडाच्या वरती घरटा आहे. हा हा तेच मला वाटतं ते गेलंय, ते खराब झालंय, म्हणजे त्याच्यातून
त्याला भेटला तरी कॉम्प्लेट होईल.
घरटा कोणाचा आहे ते समजत नाही ते.
अंडी वगैरे देऊन तो पाखरू निघून गेला कोणता घरटा. मला वाटतं तो बोलांडीचा असेल.
बोलांडी कसं बघतोय
अरे तो असतो ना इथे, त्याच्या थोडासा लाल कलर असतं आणि छोटंसं असतं असं.
किंगफिशर.
किंगफिशर नसतं रे ते, बोलांडी वेगळं ते आपल्या कोकणातली भाषा आहे बोलांडी, त्याचं नाव आता काय वेगळं असेल दुसऱ्या ह्याच्यामध्ये डिक्शनरीमध्ये.
किंगफिशरला मग किंगफिशरला काय बोलतात आपल्याकडे मराठी?
किंगफिशरला आता आपण तूच काहीतरी सुचव आता काय बोलायचं ते.
आपण सर्च करून पाहूया.
हा.
राजा मासा,
राजा मासा मासा.
Kingfisher.
Okay okay, Kingfisher म्हणजे राजा मासा असं तू बोलतोय, तसं काय नाही.
सध्या पावसाचं आगमन होतंय असं मला वाटतंय.
हा पाऊस पण सुरू झालाय खूप आता, मला असं वाटतं आपल्याला आता निघायला हवं.
थोडं पुढे पदार्पण करावे आपण.
थोडा थोडासा येतोय जातोय.
आलू आलूची पानं.
आळूच्या पानांवरती कॉन्सन्ट्रेशन करूया आणि आपल्या मार्गाला लागूया सध्या.
चला
हा ठीक आहे, चला मग पुढे भेटू.
हा हर्षित आहे नुसता व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ मध्ये निसर्गाचे. आता आजूबाजूला बघताय तुम्ही, प्रत्येक जागी निसर्गच आहे. किती आनंद घेतला तरी कमी. हा बघा, हा असा मजा करतो इकडे. मुंबईला जर कोणी असा करत असेल तर त्याला एडा बोलतात आणि लोक लांब लांब पळतात.
ते लहानपणी ते गेम खेळलेस काय सली घुसवायचा?
हा सली घुसवायचा गेम नाही, काठी घुसवायचा गेम. हातात काठी आहे तुझ्या. बघा मित्रांनो, यांनी आता काठी मारली आहे आतमध्ये रुपते, तर त्याला मजा आली. आता लहानपणीच्या आठवणी जाग्या करतोय तो. ओ मयूरचा चुकला आहे निशाणा. बघूया मयूर टुपावतोय का काठी मातीमध्ये. माती हार्ड असते. ओ टुपलेली आहे. तर चला आपण पुढे जाऊया ना, पुढे जाऊन पुढचा शूट करू. हा काय ऐकत नाही आज. चला तर मंडळी, सनसेट होतो इकडे. आता आपण आता पावसाचं वातावरण असल्यामुळे ढग आलेत आणि त्याच्यामुळे दिसत नाही जास्त, पण या बाजूला सनसेट होतो. डोंगर वगैरे आहेत आजूबाजूला आणि आम्ही मस्त वातावरणाची मजा घेत फिरतोय. तुम्ही सुद्धा मजा घ्या व्हिडिओ बघून आणि असंच आपल्या कोकणात येत जा, व्हिजिट करा आणि फक्त स्वच्छता राखा. आता तुम्ही बघू शकता माझ्या पूर्ण व्हिडिओमध्ये की तुम्हाला कुठेही कचरा असा प्लास्टिक वगैरे पडलेला दिसणार नाही, कारण का इथे आमची वस्ती एवढी नाही आणि त्याच्यामुळे आणि सगळं काही कचरा असेल तर एका जागी आम्ही जमवतो, गावी गावी पण घरी पण, आणि असं एका जागी टाकतो. सगळं सिस्टमॅटिक असतं आणि हे एवढं चांगलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही याला स्वर्ग बोलतो आणि हे घाण नाही झालं पाहिजे. तर ते.